आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्या लाईव्हवर यायला थोडा उशीरच झाला. आम्ही जरा बाहेर गेलतो खरेदी करायला. खरेदी करून आलो. दीदीची केस कापली सकाळीच. सारखी म्हणते केस कटिंग कधी करायची पप्पा, कटिंग कधी करायची. तिचं कटिंगच करून आलो आता. दिदो इकडे की तुझा ॲपल कट कुठे? हा ॲपल कट तुझा.
पप्पाची कुठली आहे सांगू का?
कसले?
नोरांडो.
हा
नोरांडो.
कसले?
नोरांडो.
आणि तुझी कसली आहे?
ॲपल.
आम्ही दोघं संगटच कटिंग करतो एकदाच, बरोबरच कटिंग करतो.
मम्मी नाही, मम्मी ना, मम्मीला काहीच आवडत नाही आतापर्यंत.
हा
मम्मीला मम्मीला केसच नाही आवडत कापायला.
मम्मी नाही केस कापत बा, तू पण मोठे नाही झाल्यावर, मोठे झाल्यावर तुझी पण नाही केस कापायची.
बर, आता मी खरं करते.
ह्याला ते शिवा लय आवडते बघा, जे मराठी मा सिरियल असते शिवा, त्यामध्ये अशीच कटिंग करते सारखी
ही नाही तिची अशी केस केस असती वाटते.
शिवासारखेच. तो हाय करते, तो
<laughs> येते तो पप्पा त्या.
हाय करते तुला हाय.
हाय,
झालं का जेवण?
झालं का जेवण?
आमचे तर बोर पाडायला चालले, त्यामुळं काय आवाजच येणार व्यवस्थित. गेलं खेळायला आता तिकडे. <clears throat> काय म्हणता मॅडम, बरं आहे का? हा चोरू चोरून पाहतो. हाय फ्रेंड्स, दीदी गेली खेळायला आता. मस्त दिसता. Thank you, you are welcome. Hi सगळ्यांना नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? दिदो तुला बोलावते,
काय? अरे नाही, मी ड्रॉइंग
ये ना. आज नंतर कर रंगरंगोटी. इकडे चल.
आली नाही तर.
अहो तुला छान दिसता मग मेसेज आला. हो
आ?
छान दिसता म्हणून मेसेज आला तुला पण. हो
छान दिसती.
झालं का जेवण? विचार की तू काय खाल्लं काय नाही. आज बिर्याणी खाल्ली तू?
बिर्याणी खाल्ली.
बारामती से हो? आप कहाँ से हो? बारामती, शरद पवार, अजित पवार का गांव है ना, उधर से.
दीदी दिसना बी.
हम्म.
दीदी दिसना.
दीदी है नहीं तो ये नहीं तो इधर ये.
पप्पा, मला ड्रॉइंग करायची आज.
ड्राइंग आता उद्या करना.
अरे, आता करायची.
हल्ला हल्ला चायना हल्ला मुंबई.
मुंबई. हम बारामती में हैं.
आता दिसते का?
ए मेरी बच्ची है छोटी, एक ही है बच्ची.
माझा पप्पा, मेरा पापा बहुत लाड करता है.
बहुत लाड करता है.
हाँ.
क्या क्या लाड करता है तेरा पापा?
मेरे पप्पा मेरे पप्पा मेरे पप्पा ने चूड़िया लिया.
चुड़िया लिया? किधर है चुड़िया?
इधर.
तुझे क्या मालूम चुड़िया बोलते हैं उसको?
बोलते हैं चुड़िया.
हाँ.
काय?
हो, तुला आईस्क्रीमच पाठवलंय या चित्रात.
<laughs>
काय झालं असायला?
आईस्क्रीम पाठवलंय, आता काय खरं नाही.
हम्म. डॉल्फिन बी पाठवले. आपला आपला व्हिडिओ मुंबईला पोहोचला बघ.
काय?
अरे वा.
काय?
आपल्या फॅनने ह्यांनी पाठवलाय, टी व्ही पाठवला आपल्याला. Thank you.
Thank you सगळं पाठवलेल्याबद्दल.
हाय.
हाय.
आपला व्हिडिओ कुठं पर्यंत पोहोचला ते तरी कमेंट करा, आम्हाला सांगा. हां, आम्हाला बी तेवढीच उत्सुकता असते कुठं पर्यंत पोहोचते आपला व्हिडिओ. आमच्या चॅनेलला सपोर्ट करत जा.
थांब, एक चित्र काढून आली.
ठेव.
थांब, एक चित्र काढून आली.
बारिश नहीं है आज, बारिश थम गई है आज के दिन.
कोण म्हणतो?
दो दिन नहीं है इधर बारिश. अमेरिका, अरे इतना जल्दी अमेरिका के पास पहुंच गया.
हा, अमेरिका बोलते.
अमेरिकेला पोहोचला आपला. दीदी
आले आले आले.
ये ना मुंबईला का बा मुंबई को है क्या बारिश?
काढले चित्र.
एरोप्लेन मध्ये बसले. बसा बसा.
कुठे?
मी बोका. Thank you.
निबोका.
असंच काहीतरी कमेंट करत जावा, बोका म्हणा काय म्हणा.
लिबोके लिबोके.
हा थोडा आहे. हा. जायचं तुला मुंबईला पावसात जाय. मामा पण आहे तुझा मुंबईला.
हा कुठं आहे का वाले?
मुंबईला मामा, मामा नाही मुंबईला.
हा तर त्यांना सांगू का आमच्या मामा तिथं आहे का?
हा.
सांग का त्यांना?
तू बोका बघ आपले कश फॅन कसे बोलतात, तू बोका.
आणि
अं, लोकांना चांगल्या कमेंट देता येत नाहीत, पण वाईट खूप जास्त लवकर देतात.
अरे देवा, असली काय कमेंट द्यायला लागला,
वीस त्याला बोलली त्याला मी बोलली. वीस वीस आहे
असले काय कमेंट द्यायला लागला.
झाले का सगळ्यांचं जेवण वगैरे? हा. काय झालं तुला? बोल की व्यवस्थित. उद्यापासून तुला स्कूलला जायचंय आता, सांग की त्यांना.
अजून अजून अरे काय ती बघ ना.
तुला काय काय आणलं ते सांग.
अरे अरे बाबा, ती काय बघ ना आधी खाली.
असून देते ते वरती पाहत आणि तू सांग काय काय आणलं तुला. टिफिन बॉक्स दाखवला तुझा.
टिफिन बॉक्स दाखव ना.
टिफिन बॉक्स आणलाय तिला, उद्या स्कूलला जायचंय म्हणून. हा. टिफिन बॉक्स आणला तिला, कॅप घेतलेली आहे तशीच आहे अजून.
आता ही बघा.
हे आणली.
नाव मी लिहिले.
नाव पण लिहिले, सिया चव्हाण. अरे वा वा वा.
सगळं मला मम्मीने घेतले.
Thank you. ते म्हणतात बढिया, छान आहे म्हणतात बेटा.
Thank you.
आता स्कूलला जाणार उद्यापासून माझं बाळ
हो
कंटिन्यू. हा,
पप्पा, तू तुला उद्या सुट्टी नाहीये?
उद्या सुट्टी नाही पिले.
अरे बाबा,
जाणार मम्मा सोडवणार ना तुला आता स्कूलला.
नाही, तू मला आवडतं तुझं मला
मी नाही बाबा, मम्मा येणार आहे तुझी.
ना बाबा.
वेड्यावानी नाही करायचं, उद्यापासून स्कूलला जायचं. ती पण म्हणतात.
काय?
सांगणार सिनियर
हं?
सिनियर के जी को है हो.
मी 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 सिनियर के जीला आहे.
तू सांग. हा, जोरात बोल की.
मी सिनियर के जीला आहे.
आहे आहे नाही.
आहे आहे.
हा, तुला बोलतात ते बघ.
काय बोलतात मला काय माहित.
मस्त आहे बाळ म्हणतात. Thank you म्हण की.
Thank you.
Cutting छान केली बाळाने. उद्या स्कूलला जायचं म्हणून कटिंग पण केली.
Thank you. स्कूलला बी जायचं म्हणून कठीण केली.
नाव सांग दीदी तुझं पूर्ण.
तुझं नाव सांग पूर्ण.
काय?
मोठ्या आवाजात.
तुझं नाव सांग ना पूर्ण.
श्रेयांशी अनिकेत चव्हाण.
आणि कितवीला आहे काय?
स्कूलचं नाव सांग. जाम पोद्दार जम्बो स्कूल.
स्कूलला सांग कुठं आहे ते.
मुलीचं नाव म्हण.
पोद्दार जम्बो स्कूल सांग की.
हा,
पोदाजा मोस्किड.
कुठं? मुंबई का पुणे? मग
हिथंच आहे बारामतीला.
मग सांग ना व्यवस्थित. पोद्दार जम्बो खेड पे बारामती.
माग पोदाजा मोस्किड बारामती.
हां,
माग आहे माग.
महाग नाही, आपल्या इथं आहे, आपल्या रोडच्या पलीकडे आहे.
मागच म्हणतात की त्याला.
तसं नाही सांग, त्यांना काय माहिती महाग आहे का पुढे आहे ते. तू काय जेवण केलं आज?
बि- बिर्याणी.
बिर्याणी.
आणि मला लय तिखट लागलं म्हणून चपाती खाल्ली.
अजून? होय. आता आम्ही तर प पाणीपुरी खायला गेलतो. खूप छान आहे आमच्या इथं पाणीपुरी.
थांब आता.
ह्याच्या मम्मीला तर खूप आवडते पाणीपुरी आणि तिला पार्सल घेऊन आलतो. आणि मम्मी दिदीने तिथंच खाल्ली सुकी पुरी. एक नंबर. मटन बिर्याणी खाया, मटन बिर्याणी. हा, धर की. दीदी आमची काय जास्त बोलत नाही, बोलायला लागले की जाते तिकडे पळून. छान केली ती चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. दुपारी बोकडा चिकन बिर्याणी केली ती, छान केली ती. आणि सुकं खाल्लं दुपारी मस्तपैकी. हॉटेलला काय नाही करता, घरीच आपला नाद नाही आपल्या जेवणाचा. उद्या स्कूलला जायचं म्हणून लयच अभ्यास करतोय बाबा.
खरंच.
ए इकडे बघ.
खरंच.
उद्याच बसले आता. चला. हा,
बोल की. टायमिंग थोडं.
आता काय
टायमिंग थोडं बोला म्हणजे.
नाही बोल. हा, धर.
आपण बोल. हां, तुम्ही बोल ना. नाही, मला तर काय जास्त येत नाही बोलाय, पण आपला प्रयत्न करतोय आपला दररोज हळूहळू व्हिडिओ काढायचा. आपलं हळूहळू बोलत बोलत जायचं, असंच पुढं काहीतरी काहीतरी करत बसायचं. झालंच काय नाही, लांबला फॉलोअर्सही वाढले. सगळ्या फॉ फॉलोअर्सचे धन्यवाद. हाँ, ज़्यादा नहीं बोलना था हमको लाइव पर, वैसे ही बोल रहे हैं. इसीलिए हमारे बच्चे बहुत बोलते हैं ना, वो नहीं आ रहे इधर, इसकी वजह से हम लाइव पर आते हैं, लेकिन वो स्कूल का अभ्यास कर रहे हैं.
मम्मी दाखवते तुझी.
हाँ, मम्मी मम्मी झोपली तिची आणि ते अभ्यास करत बसले. हा झोपली ना
हम्म. जास्ती
मम्मी तो सो गई है इसके.
नका दाखवू.
आणि दीदी अभ्यास करते इधर. दिदो इधर आ, आ इधर.
अरे
तुम्ही काय खाल्लं जेवण के काय केलं त्या सांगा मला पण. हा
बिर्याणी.
हाय चाची, चाची सो रही है.
क्या अ, अ, काय म्हणू?
हाँ क्या?
मम्मी सो रही है.
माँ सो रही है मम्मी.
माँ सो रही है.
तो क्या कर रही थी, क्या कर रही थी बोल.
मैं ड्राइंग कर रही थी.
निकाली क्या ड्राइंग?
हम्म?
आज खूप उकडते इथं, आज खूप उकडते. इतकी गरमी झाली, फॅन मोठा केला त्याचा पण वार लागा नाही, नुसता घाम घाम आलाय. आणि त्यात ते मशीन चालू आहे तिकडे बोरची, त्याच्यामुळे तर काही होत होत नाही, डोकं दुखतंय नुसतं लय दिवसभर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला चिकन खाया. उठ ग. हा
नको.
चाची हमने चिकन खाया.
हम्म.
दीदी बोलती का दीदी? तुम्हाला.
हाँ. चाची का मूड नहीं है अभी. चाची नींद से जाकर उठी है. चलो, सबको गुड नाइट. हमारे वीडियो को अच्छा लगे तो लाइक करना, सब्सक्राइब करना हमारे चैनल को. नहीं किया हो तो लाइक सब्सक्राइब करो और हमें सपोर्ट करो. गुड नाइट सबको, गुड नाइट. मिलते हैं अगले वीडियो पर. सगळ्यांना गुड नाईट आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. एकीकडे तिथूनच काय बोलतेस?
गुड नाईट, शुभरात्री.
चला, बाय.